नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आहे Tata Altroz फेसलिफ्ट किंवा ऑल न्यू Tata Altroz याला बोलू शकता. सो ही आहे ती डी सी ए व्हेरियंट आहे. विशेष म्हणजे न्यू डिझाईन फ्रंट प्रोफाईल, समोर आयसक्यूबमध्ये एल ई डी हेडलाईट्स अप्रतिम वाटत आहेत. नवीन बंपर आहे. Okay, three sixty degree camera, टाटाचं logo आणि इथे तुम्ही पियानो ब्लॅक फिनिश बघू शकता. हेच डी आर एलचं काम करणार आहे. फॉग लॅम्प्स मिळतात मित्रांनो. डी सी एबद्दल आहे मित्रांनो. इंजिन मी ओपन करून दाखवतो. हे आहे मित्रांनो three cylinder one point two litre turbo charge engine, जे अठ्ठ्याऐंशी बी एच पी आणि जवळजवळ एकशे चौदा एन एमचं टॉर्क जनरेट करतं. स्पोर्टी बेस्ट आहे. साईडची गोष्ट करायचं झाली तर सोळा इंचाचे डायमंड कट अलॉय, जे स्पोर्टी लुक या गाडीला देणार आहे. एकशे त्रेसष्ट एकशे पासष्ट एन एमचा ground clearance, Tata curve inspired फ्लशमध्ये door handles, request sensor button, three sixty degree camera, वर सनरूफ, शार्क फिन अँटिना, सी पिलरला तुम्हाला डोअर हँडल अँड जवळजवळ more than ninety degree door opening याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. पाठीमागच्या तुम्हाला दाखवतो. Okay, connecting L E D tail lights, wiper washer, defogger, अल्ट्राची badging, D C Aichi badging because it's a D C A. Then sensors, request sensors आहेत दोन, रिफ्लेक्टर दोन, रिव्हर्सची लाईट अशी मिळते मित्रांनो. ओके, ड्युअल टोनमध्ये आहे मित्रांनो हे colour. Three forty seven litre boot space आहे. ओके, लाईट दिलेली आहे, ग्रोसरी हुक, पार्सल ट्रे ह्याच्यात मिळतात मित्रांनो. आता आतमध्ये दाखवायचं झालं, ओके, तर ओके तर या प्रकारे फॅब्रिक सीट्स आहेत complete, height adjustable seat, Thai support थोडा जास्त भेटतो आणि आर्मरेस्ट अशा प्रकारे मित्रांनो देण्यात आलेला आहे. इकडून बोलायचं झालं, पटकन दाखवतो. ओके, इकडे one touch down, one touch up. Okay, then सगळे पॉवर विंडोचे बटन, क्रोममध्ये डोअर हँडल्स, इकडे अम्ब्रेला होल्डर, बॉटल ठेवू शकता. फॅब्रिक्स आहे ते ड्युअल टोनमध्ये, height adjustable seats, fabric seats, सीट्सची क्वालिटी comfortable आहेत seats. Push start button. Okay, D C आहे, तुम्हाला actually A B and D pedal मिळेल. खाली बघू शकता फ्युल लिड ओपन करायला option. Okay, voice assisted sunroof आहे. Please open sunroof. Sunroof is opening. Ambient light, दहा इंचाची टच स्क्रीन, जी Android to Apple CarPlay connectivity आहे, हरमनचे आहे. डिजिटल क्लस्टर, दहा दहा इंचाचा जबरदस्त नेव्हिगेशन आहे. इनबिल्ट नेव्हिगेशन मिळतं. आर पी मीटर भरपूर काही आहे. क्रूज कंट्रोल, इन्फोटेनमेंटचे कंट्रोल्स इकडे मिळतात मित्रांनो. Automatic A C, three sixty degree camera दाखवतो तुम्हाला. ओके, वाव, क्वालिटी बघा यार, काय जबरदस्त क्वालिटी आहे. Look at this. आता हा दरवाजा बंद करतो. क्वालिटी बघा मित्रांनो, अमेझिंग यार, एक से बढ़कर एक क्वालिटी आहे. ओके, सो हा कूल ग्लोव्ह बॉक्स, ठीक आहे.
Ambient lighting, express cooling feature, wireless charging, sixty five वॅटचा चार्जिंगचा option आहे. Then E shifter, अशा प्रकारची जुनीच तुम्हाला की याच्यात मिळणार आहे. आर्मरेस्ट आणि आर्मरेस्टच्या इथे स्पेस देण्यात आलेला आहे मित्रांनो. आता डिकट स्टेअरिंग आणि स्टेअरिंग आहे ना मित्रांनो, सिंगल ॲडजस्टमेंट आहे. ओके, पेडल शिफ्टर्स याच्यात प्रोव्हाइड केले आहेत. Automatic wipers, automatic A C मिळणार आहे. ऑटोमॅटिक हेडलाईट्स आहेत मित्रांनो. Day night rear view mirror automatic मिळत नाही, हा मॅन्युअल आहे. एल ई डीजमध्ये लाईट, सनरूफ क्लोज करायला बटन दिलेलं आहे अगेन. ओके, तर ही फीचर रिच फ्युचरिस्टिक स्टाईलमध्ये तुम्हाला ही Altroz D C A पाहायला मिळते मित्रांनो. ओके, तर याच्यामध्ये सिक्स एअरबॅग्स दिलेले आहेत, A B S, E B D, hill assist असे फीचर्स आहेत. फ्रंट प्रोफाईल नवीन आहे, साईड प्रोफाईल तुम्ही बघू शकता, अलॉयज, फ्लश डोअर हँडल्स, पाठीमागचे connecting L E D tail lights असे तुम्हाला नवीन मिळतात. तर या गाडीचा पूर्ण वॉकअराउंड रिव्ह्यू होता, because it's D C A Accomplished Plus S हे व्हेरियंट आहे. प्राइसिंग तुम्हाला खाली समजेलच, तर तुम्ही ही गाडी खरेदी करू शकता. I twenty घेणार का ही घेणार नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.